नमस्कार, मी किरण आयरे. किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण नवीन वर्षाची सुरुवात ही आपण गोड पदार्थांपासून करणार आहोत. तर गाजरची खीर कशी बनवायची ती बघणार आहोत. या खिरीमध्ये कंडेन्स मिल्क, मावा, कॉर्नफ्लॉवर नाही, आपल्या घरगुती सामानामध्ये ही खीर रबडीदार, क्रीमी आणि दाटसर बनली जाते. तर चला आपण काय काय साहित्य आहे ते बघून घेऊया. साखर, इथे तांदूळ आहेत हे मी 2 तास भिजवून घेतलेले आहेत. काजूची पावडर ही ऑप्शनल आहे. काजू, बदाम, मनुका, वेलची पावडर आणि इथे गाजर आहे ते मी किसून घेतले आहे. तूप आणि इथे मी 1 लिटर दूध घेतले आहे. तर हे तांदूळ आहेत हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घालते आणि त्यामध्ये मी पाणी घालते आणि याची मी पेस्ट करून घेते. तर हे बघा, इथे मी अशा पद्धतीमध्ये पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण खीर करून घेऊया. तर इथे मी कढई घेतली आहे आणि कढई चांगली अशी गरम झाली, त्यामध्ये मी तूप घालते. आता तूप गरम झाल्यानंतर आपण सुरुवातीला ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण तुपावरती भाजून घेणार आहोत. तर मी काजू बदाम घालते आणि हे 2 मिनिटभर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगले भाजून घेते. मनुका आहेत हे आपण नंतर भाजून घेणार आहोत. तर इथे हे बघा, गोल्डन ब्राऊन झाला आहे कलर. आता यामध्ये मी मनुका घालते, कारण मनुका आहेत हे पटकन फुलले जातात. तर हे बघा, इथे मनुकाही छान असे फुलले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत हे आपण काढून घेऊया. आता याच तुपावरती मी गाजर घालते आणि चमच्याने 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहे. आणि यावरती आपण आता दूध घालणार आहोत. तर इथे मी 1 मिनिटभर तुपावरती चांगले परतून घेतले. आता यामध्ये मी दूध घालते. तुम्ही दूध आणि पाणी मिक्स घेतलात तरीही चालेल किंवा तुम्ही 1 लिटर दूध पूर्ण घेतलात तरीही चालेल. तर इथे आता परत मी चांगले असे मिक्स करून घेते. गॅस आहे हा फास्ट ठेवायचा आणि चांगली उकळ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आता चांगली उकळ आली आहे. तर मी इथे चमच्याने परत चांगले मिक्स करून घेते. आता यामध्ये मी तांदळाची पेस्ट घालणार आहे. तांदळाची पेस्ट घालताना गॅस कमी करायचा आणि ही पेस्ट घालायची आणि पेस्ट घालून झाल्यानंतर लगेच मिक्स करून घ्यायचे आहे, नाहीतर कढईला लागले जाईल. तर इथे बघा, मी अशा पद्धतीमध्ये चांगले मिक्स करून घेतले आहे आणि आता इथे चांगले एक उकळ काढून घ्यायची आहे. तर इथे मी आता गॅस फास्ट करते आणि इथे चांगली एक उकळ काढून घेते. या चॅनलवरती जर तुम्ही नवीनच आला असाल तर तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे हे बघा, ही खिरीला छान अशी उकळ आली आहे. तर यामध्ये मी आता काजू पावडर घालते.
वेलची पावडर आणि साखर घालते. साखर आहे ही तांदूळ शिजल्यानंतर घालायची शेवटला, म्हणजे तांदूळ आहे हा चांगला शिजला जातो. तांदूळ शिजायच्या आधी जर साखर घातली तर तांदूळ आहे हा चांगला शिजला जात नाही. आता इथे चांगली उकळ काढून घ्यायची आहे. तर ही बघा इथे आता एक उकळ यायला सुरुवात झाली आहे आणि इथे खीर आहे ही दाटही व्हायला लागली आहे. हे बघा किती अशी घट्टसर झाली आहे खीर. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूया आणि परत इथे चांगले मिक्स करून घ्यायची आहे आणि परत एक उकळ काढून घ्यायची आहे. म्हणजे इथे खीर आपली तयार होणार आहे. ही खीर खायला खूप टेस्टी लागते आणि घरगुती सामानामध्ये ही खीर तयार होते. तर हे बघा इथे उकळही आली आहे आणि आता इथे ही खीर तयार आहे. तर आता आपण सर्व करूया. ही खीर करताना थोडी खीर पातळ ठेवायची, म्हणजे थंड होईल तेव्हा ही खीर घट्ट होत जाते. तर इथे दाटसर आणि रबडीदार अशी खीर तयार आहे. तर गाजरचा सीझन आहे तर अशी खीर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोणता गोड पदार्थ केला आहे तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.